हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संडे आणि घरात आला होता कंटाळा, म्हणून जस्ट निघालोय बाहेर. बायको बोलली की चला जाऊयात कुठेतरी, तर हे बघा मॅडमला घेऊन निघालोय. आता आलोय स्टेशनला, हे बघा पाहू शकता घणसोली स्टेशनला. आणि आता इथून चाललाय प्लॅन एफ एसला जायचं, थोडं शॉपिंग करायला किंवा दादरला. सो बघूयात, चला तुम्ही आता व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजचा व्लॉग पण एकदम मजेशीर होणार आहे. सो चला निघूयात. आणि इथं चालू आहे आता तिकीटची, मॅडम काढतात आमचं तिकीट ऑनलाईन. बघू शकता तुम्ही हल्ली किती सोप्या पद्धतीने सगळं काही झालेलं आहे. ना लाईनला उभी राहायची गरज ना काही, ऑनलाईन पेमेंट केलं. हे पहा आलंय इथून तिकीट, मॅडमने काढले तिकीट. आणि आम्ही आता चाललोय स्टेशन साईडला, काढले सी एस टी तिकीट, जातोय पहिले एफ एस ला. बघू शकता आता आम्ही आलोय प्लॅटफॉर्मवर आणि गर्दी बिलकुल नाही, कारण आज संडे आहे, मेगा ब्लॉक आहे, ट्रेन लेट असतील. आता आम्ही बघतोय ट्रेनची वाट, दूर दूरपर्यंत गर्दी नाही स्टेशनला.
घणसोलीला पोहोचली नाही ना.
हे बघा. आता एक येथे फ्रेंड आमची तिची बघतोय वाट, ती आली की ठाण्याला जाऊन आणखीन एक दुसरा फ्रेंड येणार आहे, त्याला घेऊन मग आम्ही चौघ जण जाऊयात सी एस टी ला. मित्रांनो फायनली बघू शकता ट्रेन आलेली आहे. दोन पन्नासची ट्रेन आलेली आहे खूप उशिरानंतर. आणि आता आमचा पार्टनर बघतोय कुठे आमची मैत्रीण, तिच्या सोबत जातोय. बघू शकता गर्दी वाढली परत आता जशी ट्रेन लेट आहे तशी. आता आम्ही आमच्या मैत्रिणीला शोधतो आणि घुसतो आतमध्ये. आणि मग ठाण्याला जाऊन दुसरा एक फ्रेंड येणार आहे, त्याला सुद्धा घ्यायचा आहे. फायनली गाईज उतरलो ठाणा स्टेशनला आणि आता इथून जाऊयात आपण प्लॅटफॉर्म नंबर सहा वर आणि तिथून पकडूयात C S T fast train, म्हणजे आपण लवकर सी एस टी ला जाऊयात. आता इथे आहे भरपूर गर्दी, थोडा वेळ थांबतो बाजूला आणि मग चढतो. तोपर्यंत आमची मैत्रीण पण जॉईन होईल, तिला बघूयात कुठे आहे. हे बघा गर्दी बघा संडेला पण, हे बघा भरपूर गर्दी आहे. सो थोडा वेळ बाजूला थांबून आपण चढूया तुला. फायनली ची मैत्रीण भेटले, लाजते बिचारी जाम. आज तिला व्लॉग मध्ये व्हायरल करतो जाम. तिच्या बॉयफ्रेंडचा फोन लावते, तिचा बॉयफ्रेंड कधी येत नाही. झाली दोघांची भांडणं, आम्ही आलोय जुळवायला. हे दोघी तरी त्याची वाट बघतात आणि तो तर कुठे दिसतच नाही. चला तो आल्यावर परत दाखवतो तुम्हाला. हे बघ, ही अशी अशी जात असते इथं, त्यांना अजून दिसत नाही, निर्लज्ज, लाजा वाटल्या पाहिजे. त्यांचा प्रेम उतून चाललाय परत दोघांचा. बघा लय दोन तीन महिन्यांनी भेटले. ही आहे रागान यो करते कन्व्हेन्सीला. चला आता निघूयात आपण प्लॅटफॉर्म नंबर सहा वर. चला आलोय.
जास्त गर्दी नाही आहे. इथे लागले तीन आठची फास्ट ट्रेन, बघू शकता सहा नंबरवर. तर चला बघूयात खाली प्लॅटफॉर्मला ट्रेन आलेली आहे आणि ट्रेनला गर्दी एवढी काही दिसत नाहीये. आधीच्या ट्रेनला होती गर्दी, सो आरामात आज जाऊ शकतो. चला एवढी काही ट्रेनला गर्दी नाही आहे. सो चला आता जाऊया ट्रेनकडे, पकडूयात, नंतर करतो व्हिडिओ. चलो
पाहायचं पुऱ्याला.
तर गाईज फायनली ट्रेन पकडलेली आहे. गर्दी नाही आहे एवढी ट्रेनमध्ये, आरामात. आमची माणसं तिकडे बसली, एक इथं बसलंय, एक पाठीमागं बसलेत. बऱ्यापैकी खाली आहे ट्रेन. आणि आता निघालो सी एस टीच्या दिशेने. तर चला आता जरा ट्रेनमध्ये गप्पा मारतो आणि डायरेक्ट सी एस टीला उतरल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
भेटूया.
चला बाय.
तर आमच्या आता ट्रेनला लागलाय सिग्नल मस्जिद बंदरच्या इथे आणि समोरून आले वंदे भारत एक्सप्रेस. पहिल्यांदा एवढ्या जवळून ट्रेन बघायला मिळणार आहे मला, पण बघितली नव्हती कधी. आणि फायनली योग आलेला आहे. ही बघा सोलापूर आहे, वंदे भारत एक्सप्रेस सोलापूर एक्सप्रेस आहे. आणि आमचा पण सिग्नल सुटलेला आहे आणि आमची सुद्धा ट्रेन निघाली. मला असं वाटतं वंदे भारत ट्रेनच्या सिग्नलला थांबली होती, निघाले. आणि मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलोय सी एस टी ला. आता इथून उतरून जायचं आहे आम्हाला एफ एस ला. प्लॅटफॉर्मला आलोय बघा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. फायनली गाईज उतरलोय आणि आता इथून आम्ही चाललोय एफ एस ला खास शॉपिंग करायला. तुम्हाला दाखवतो मी काय काय शॉपिंग करतोय काय नाही ते, ते तुम्ही सगळ्यांनी बघू शकता. आणि आमच्यासोबत आमची कंपनी आहे सगळे, हे बघा रे सगळ्यांनी, हे बघा, हे बघा एवढी कंपनी. स्वतः चिटकूट कुठे असो दिसला दिसला छोटा पॅकेज बडा धमाका. आणि अशा प्रकारे आम्ही चालत चालत, बाबा बाबा कवरा मोठा पेन आहे बघ, आवरा मोठा पॅन पाहिजे. हा बघा असला पॅन घरी बसायला लागेल, मग जाम हवा लागेल. यांचा काहीतरी सिरियस विषय चाललाय सोन्याच्या अंगठीवर ना. इथं बऱ्यापैकी गर्दी आहे आज. आता मेगा ब्लॉक पण सुटेल थोड्या वेळाने, मग आणखी गर्दी होईल.
आता पडायच्या घ्यायच्या रिटर्न गेला.
बघू शकता तुम्ही इथं किती मस्त वाटते, म्हणजे जुन्या काळात सगळं केलेलं आहे हे टेक्स्चर, पण किती मस्त वाटतं एकदम बघण्यासारखं आहे एकदम. तिकडे तिकडे पूर्ण तिकीट काउंटर आहे, ते पण खूप बघण्यासारखं आहे एकदम मस्त. नक्षीकाम वगैरे खूप सुंदर सुंदर आहे. आणि आता संध्याकाळी सो बरीच गर्दी वाढत चालली इकडे, बरेच जण असतात. ते बघा अशा प्रकारे आहेत.
मी आहोत आता स्टेशनच्या खाली अंडरग्राऊंड. हे बघा, झाली सुरुवात शॉपिंगची. इथं शॉपिंगची सुरुवात झाली मॅडमची आमच्या. आणि की शेट पण, आणि की शेट आहे का बंद केला? पोलीस आला असतील. चला दुकान घेतलंय बंद करायला, बघतो पुढे काय मिळतंय.
जायला आम्ही आलो तर बंदच इकडे इकडे माझ्या भावाला जायला आम्ही आलो तर दुकानात बंद केला भेंडी.
चला
त्याला वाटत वाटलं सगळंच घेऊन जातोय.
आम्ही चाललोय आता एफ एसच्या दिशेने. इकडे बरीच गर्दी आहे, संडे असल्यामुळे बहुतेक जण शॉपिंगला वगैरे येतात. यांच्या दोघांचा काय चाललंय काही समजत नाही.
ही बोलते एकदा शॉपिंग केली का परत तुझं नावच नाही घ्यायचं. बोलते काय करा तुला काय समजेना.
असं मॉमेडियन लोकांचं फंक्शन आहे, त्यामुळे जाम मॉमेडियन लोक दिसत आहेत. आणि असं वाटतं यात्रेत आलो फिरायला. तरी पण आपण आता एकदा विचारूया मॅडमला, सृष्टी काय काय शॉपिंग करणार आहेस?
मी खूप काही शॉपिंग करणार आहे आज.
खूप काय म्हणजे काय?
जेवढं भेटेल तेवढं.
एक नंबर कामापुरते बाई, कामापुरते बॅग नाही घेतली तर भेंडी भांडणं केली या पोरीने.
बापाच्या घरची नाही.
या पोरीने नाही इकडे तर बोलून फायदाच नाही, हिने नको केलाय. हे भाऊ बोलतात का चार मारीन मी एक मारीन, बोललो दोन मारा एक घ्या.
मित्रांनो पोहोचलो आता एफ एस ला. इकडे बघू शकता बरेच सारे कपड्यांचे दुकानं वगैरे आहेत. चला आपण त्या बाजूला जाऊयात, म्हणजे आपल्याला क्लिअर सगळं बघायला मिळते.
सोना लगा पूरा
चलिए थांब त्यांना दोघांना. हे बघा, बघू शकता भरपूर सारी गर्दी आहे, भरपूर मार्केट लागलेलं आहे इकडे. या दोघांचा काय आहे ते मला काय समजलं नाही अजून. हा घ्यायच्यात नंतर, आता नाही. हा सृष्टी काय पसंत येते?
देतो का?
बघा मस्त वाटते बघा.
हा
बघा ना माझ्यात नाही ऑफर करून पण घेत नाही काय.
बघ ना, तू सांग ना काढायला.
कोणता कलर
तू सांग, आज कलर मस्त वाटतंय किंवा हा पण मस्त वाटतंय.
वैभवकडे पण
बायकोने सांगताय एक शर्ट घ्या माझ्याकडून तुम्हाला असा.
वाईट आहे रे तू.
तर बायकोनी आता माझ्यासाठी घेतलं एक शर्ट.
આગળ હલતી હલતી આગળ આવી છું.
आता बायको बोलते माझी शॉपिंग करायला आलाय ना, तुमची काय करता तुम्ही? बघूया बायकोला काय काय पाहिजे ते मिळतंय का लवकर. काय घ्यायचं तुला?
मार्केटिंग करते ते दाखव ना.
बायको आले फॉर्मल बघायला, ऑफिसला घालायला.
काय वापस
कसले तरी फुगे, फुटतच नाही फुगे.
कुठं पण नाही.
भारी आहे, भारी भारी.
नाही नाही त्याला चाळीस द्यायला लागतील.
भारी आहे ना हे बघ.
नाही नाही दाबला तरी नाही फुटत.
आईला
याचा
जेव्हा काहीतरी नवीन आयटम आहे मार्केटमध्ये,
दबाना नहीं, दबाना नहीं,
हे फुटत नाही दाबल्याशिवाय.
वो निकलेगा ज्यादा दबाव मत, ज्यादा दबाएंगे शाइनिंग करा.
लय भारी ना. आणि आमची चालली इकडं टेहलनी. काय भेटते का? यांच्या दोघांची डाल का सीझन आहे. कॅमेरा आणि किती फोटो काढ ना.
दीडशे रुपये.
स्माइल कपल प्लीज स्माइल देख रहे कोई भी लेंगे पचास में.
ये वाला तो नहीं.
मस्त मस्त किचन आहे तिथं.
वाव, रोनाल्डोचा पण आहे,
तुम्हाला पाहिजे?
नाही
पण आमच्या मांजरीचा नाही.
बघू शकता अजून पण भरपूर गर्दी आहे आणि पुढे अजून भरपूर दुकान आहेत. अजून आपण वीस टक्के पण नाही फिरलोय. चला जाऊयात पुढे पुढे बघत बघत. आणि काय दाखव ना परत एकदा डेमो, डेमो दाखव ना.
पाहिजे. पिंकवाला बघ, पिंकवाला मला पाहिजे.
काय कसं आहे पण पब्लिक कसं वाटतंय मग? मस्त वाटतंय का तुम्हाला? जर चांगलं असेल तर शॉप नंबर किती भाऊ? Eighty three. पुन्हा विजिट द्या लवकरात लवकर.
प्रमोशन अनिकेत प्रमोशन करते.
डायरेक्ट घेऊन टाकू आपण. हॅलो,
बायकोला आवडले टॉप.
आता येईल ना
हे बघा ये वाले यो पॅटर्न आवडले, मस्त वाटतंय. तो हा पहिलाच कलर, हा एक मस्त वाटतं आणि तो तिकडचा सेकंड. हा
या डार्क ग्रीन पण भेटतो. भैया हे कैसा? Pink green.
आवरल का घे?
तर मित्रांनो, या बायकांच्या काही तांगड्या दुखत नाही. मी तिथं बसलो होतो मस्त लिंबू सरबत झालं दादाच्या इथं. आणि इथं काय इथं मनासारखी शॉपिंग झालेली नाही, कारण काय भेटत नाही. तर यांचा प्लॅन चाललाय दादरला जाऊ, तिकडे शॉपिंग तरी होईल. तर आता आम्ही इथून सी एस टी वरून निघतोय आणि जातोय दादरला आणि तिकडे शॉपिंगला सुरुवात करणार आहोत. बघूया यांना काय भेटतंय यांच्या मनासारखं. आता हे बघा, इथून आम्ही निघतोय आता सी एस टी वरून. इथे गर्दी आहे बरीच, ऑप्शन भरपूर आहेत, पण रेट काहीचा काही सांगत आहेत आणि मनासारखे कपडा नाही भेटत आहे. त्यामुळे ह्यांचा प्लॅन चाललाय की जाऊया दादरला, दादरला शॉपिंग तरी करू. म्हणजे ह्यांचा असा प्लॅन चाललाय की चला जाऊया दादरला, काय तिकडे काहीतरी व्हरायटी पण बघायला मिळतील आणि बाकीचे पण सामान खरेदी करता येईल, तर त्या हिशोबाने शॉपिंग करू. म्हणून आता आम्ही निघतोय सगळे दादरला. चला तर जाऊया स्टेशनला आता. चला आलो स्टेशनवर. आता इथून जातो दादरला. भरपूर गर्दी आहे इकडे. रेल्वेचं काहीतरी चालू आहे मीटिंग. हे बघा, लाल लाल दिसतात सगळे. आणि इथं बरेच जण वेटिंग साठी आहेत. ते बघा, इथे फंक्शन चालू आहे काहीतरी रेल्वेवाल्यांचं. किती मस्त वाटते बघा स्टेशन.
हे ट्रेन लागल.
तर फायनली गाईस दादरला आलोय आणि आता इथून जातोय मार्केटला. हे बघा, त्यांच्या तांगड्या काय दुखत नाही, माझ्या तांगड्याला दुखाला. हिने मस्त साहेबासारखी बॅग ह्याच्या गाड्यात दिले टांगायला. हे बघ, आणि ह्यांचं चाललंय.
आजची पोरे कशी काय तुम्हाला भेटले काय समजत नाही.
एक मिनिट.
आता कुठलं चायला मरीन पासून घेत आलोय.
चला मार्केटकडे चला लवकर.
ती बघा कशी पडते आता बॅग दिले तर. आवरा तिला काय बोलायचे आता. एक एक एक
आवरी
माझ्यासारखा आवरा विरा बोलायला लागला बघ ह्यो. <laughs>
ही बघा गर्दी. संडे.
तेच करतोय. मग फायनल इकडे बाहेरच्या साईडला आलोय, वेस्ट साईडला. आणि बघा, पाहू शकता तुम्ही काय गर्दी आहे प्रचंड मार्केटला. हे बघा, बाप रे बाप. हे बघा, फुल ऑन भीड आहे एकदम.
आवरी पब्लिक आहे तिथं काही जाऊन फायदा नाही होत.
हे बघा, चला आता बघूया आपले आपली डाळ किती शिजते या पब्लिक मध्ये, ते बघूया आपण. चला, तिथं माझी ऍड कधी येईल?
लवकरच.
अरे बाबा हा एक दिवस पहिले त्या उद्या चालेल पाहिजे. आवडी सोनी सोन्याची चैन आहे, आवडी मोठी चैन आहे एक ग्रामची. काय तुला घेताय काय?
भवरा सोनं आहे बघा, एक ग्रॅम ज्वेलरी. मला पाहिजे असेल तिथे दादर वेस्ट साईडला बाहेर उतरलो की आहे बघा कसल्या चैनी बिनी मस्त मस्त आहे बघा एकदम. चला इकडे आहे फुल मार्केट पूर्ण. इकडे आहे सगळं आता भाजी मार्केट आणि इकडे सरळ गेल्यावर बराच काय काय मिळेल आपल्याला बघायला.
अरे मी
हे बघा इकडे पूर्ण आहे, ते इकडे पूर्ण फुल मार्केट आहे ला- एकदम शेवटपर्यंत. आणि इथून आता मार्केटची सुरुवात झालेली आहे. अरे मी काय बोलतो, इकडून गेलो असतो ना अशा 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 निघलो असतो मग एक एक करत. तेव्हा किती मस्त मस्त फुलं वगैरे आहे तिथे. तेव्हा बघू शकता इकडे आता बरंच असं मार्केट लागलंय. तुम्हाला जे हवंय ते काय शर्ट, गॉगल, टॉवेल्स ते वगैरे बरंच आहे काय. मी तर टॉवेल्स आहेत मस्त मस्त. बघू शकता मित्रांनो मार्केटला काय गर्दी आहे तुफान, संडे असल्यामुळे. हे बघा अजून आम्ही एकच गल्लीत आहोत, अजून त्या अजून त्या साईडला तीन गल्ल्या आहेत, तिकडे जायचा बाकी आहे. तिकडेच फिरतोय, काय काय दिसतंय ते बघतोय आणि त्या हिशोबाने निघतोय आम्ही.
बड़ा साइज नहीं हो, एक ही पीस है, डबल एक्सल है.
डबल
त्या आले खाऊ गल्लीला. हे बघा खाऊ गल्ली. इथे तुम्हाला दादरला कधी आलात आणि भूक लागली तर इथे तुम्हाला खूप सारं खायला वगैरे मिळेल. पूर्ण इथून नॉनस्टॉप इथपर्यंत इकडे सगळे खाऊचे आयटम्स आहेत बरेचसे. हे बघा ज्यूस पाहिजे तर ज्यूस वगैरे सगळंच आहे इकडे. सो कधी भूक लागली तर या साईडला, या वेस्ट साईडला आणि हा भावांनो, साडेसात वाजले तरी पण हिच्या तांगड्या काय दुखत नाही, माझ्या तांगड्या आल्यात गळ्यात. मी शोधतोय बसायला जागा, म्हणून सांगतो लग्न करा पण बायकांसोबत शॉपिंगला येऊ नका.
हा किती नंबर?
दमतच नाही या दोघी जणी बी दमत नाही. फायनली काय शॉपिंग आटपले आणि आता निघाले आम्ही परतीच्या प्रवासाला. चला फायनली यांचा आटपले आणि घरी चला असे बोलले. सो निघालोय आम्ही घरी आता.
मग काय करणार?
फायनली काही शॉपिंग आटपले आणि निघालोय बोजा विचार घेऊन. हे बघा बघा सगळ्यांची कशी दिसतात.
आता आमच्या बाई माझ्या दिदीचं पैसे गेलं तर ती आता हिशोब लावते. आता राहिलं ते चौदा हजार एकशे चौतीस रुपये. आता बोलते काय करावं आता याचा पैसा, बोलते जाऊ दे नवराच आहे आमचा सांभाळून घे.
तर फायनली शॉपिंग झाली आणि आता निघतोय दादरवरून घरी.
हे बघा या
चला जाऊयात पटापट, ट्रेन पकडूयात आणि निघूयात आपण घरी.
काय बोललेलं आधी तुला काय बोललेलं तुला?
तर आता आलोय दादर प्लॅटफॉर्मला इथे आणि बघतोय ट्रेनची वाट. इथून उतरून ठाण्याला आणि ठाण्यावरून जाऊ मग घणसोली. तर बघूयात आता ट्रेन कधी येते. फिरायला लगेच पाच जण आहेत, लगेच जाऊया. हे बघा इकडे प्लॅटफॉर्मला एवढी गर्दी नाही आहे आज, नाहीतर भरपूर असते संडेला. सो गर्दी कमी आहे. आणि आमचे तीन माकडं पण बसलेत वाट बघत इथं. अवतार झाले सगळ्याचे अवतार. चला आता ट्रेनची वाट बघतो आणि निघतो.
तर फायनली गाईज घरी पोचलोय, जेवण वगैरे झालंय आणि आजचा व्लॉग इथेच संपवतो. व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या पण बायका अशाच तुम्हाला त्रास देतात का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्लॉग जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही कोणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला बाय बाय, गुड नाईट.